संपूर्ण पुणे शहराचा कचरा टाकल्या जाणाऱ्या फुरसुंगी कचरा डेपोला लागलेली आग आठवड्याभरानंतरही अजून धुमसत आहे. ही आग लागल्यानंतर मोठे मोठे धुरांचे ढग फुरसुंगी आणि परिसरात पसरले होते. यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. आता सर्व गोष्टींची गेल्या 24 वर्ष आम्ही त्रास सहन करत असून यापुढे पुण्यातील कचरा फुरसुंगी आणि उरुळी देवाची येथे टाकू दिला जाणार नाही, असा निर्णय ग्रामस्थांनी घेतलाय.
संपूर्ण पुणे शहरात दिवसाला अंदाजे 1600 टन कचरा तयार होतो. यापैकी 500 ते 600 टन कचऱ्यांवर प्रक्रिया करण्याचे प्रकल्प पुणे महापालिकेत कार्यान्वित आहेत. बाकीचा सर्व कचरा उरुळी देवाची आणि फुरसुंगी येथील कचरा डेपोत टाकला जातो. मात्र गेल्या आठवड्यात अचानक फुरसुंगी कचरा डेपोला आग लागली. या आगीमुळे संपूर्ण परिसरात धुराचे ढग जमा झाले होते. आग लागल्याची घटना झाल्यानंतर स्थानिक नागरिकांनी आंदोलन करत पुणे शहरातून येणाऱ्या कचऱ्याच्या गाड्यांचे डम्पिंग करण्यास विरोध केलाय. आज नागरिकांचे आंदोलन सुरू होऊन 5 दिवस झाले आहेत. त्यामुळे पुणे शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. एका बाजूला फुरसुंगी आणि उरुळीच्या नागरिकांचा कचरा डम्पिंगला वाढता विरोध, तर दुसरीकडे महापालिका प्रशासनाकडून कोणतीही ठोस भूमिका घेतली जात नसल्याने पुणे शहरात सध्या कचऱ्याचे ढीग साचल्याचं दिसून येते.
मागील आठवड्यामध्ये फुरसुंगी येथील कचरा डेपोला लागलेली आग ही आठवड्याभरानंतर आजही विझलेली नाहीये. पुणे शहरामध्ये तयार होणारा तब्बल 16 टन कचरा जो आहे त्याच्यावर 550 टनावर प्रक्रिया केली जाते आणि उरलेला जो कचरा आहे तो या फुरसुंगीच्या डेपोमध्ये टाकला जातो. मात्र या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ती उन्हाळ्यामध्येच आग लागते आणि त्याच्यानंतर जे सुरू होतं ते कचऱ्यावरून सुरू होणारं वादंग. अशीच परिस्थिती यावर्षी पाहायला मिळते. गेल्या आठवड्यामध्ये कचरा पेटल्यानंतर या ठिकाणी जो आहे तो मोठ्या प्रमाणात धूर झाला, त्याचा त्रास या फुरसुंगी गावच्या नागरिकांना होतोय आणि त्याच्यानंतर आता या ठिकाणी कुठलाही कचरा टाकून दिला जाणार नसल्याचा पवित्रा नागरिकांकडून घेण्यात आलाय. सर, काय सांगाल, मागील आठवड्यात आग लागली, अजून ती विझलेली नाहीये, तुम्ही आता यापुढे कचरा टाकून दिला नाही असं सांगताय, काय?
फुरसुंगीच्या कचरा डेपो संदर्भामध्ये गेली 24 वर्ष फुरसुंगी देवाची उरुळी ग्रामस्थ कचऱ्याचा मुळे जो प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे तो सहन करते. आमची संपूर्ण दोन्ही गावच्या ग्रामस्थांची एकच मागणी आहे, पुण्याचे महापौर असतील, पुण्याचे घनकचरा व्यवस्थापनाचे जे प्रमुख अधिकारी असतील किंवा पुण्याचे आयुक्त असतील आणि पुण्याचे पालकमंत्री असतील, आम्ही 24 वर्ष हा त्रास सहन केला आहे. त्यांनी 24 तास फक्त या कचरा पेटलेल्या ठिकाणी येऊन थांबावं आणि काय त्रास होतो हे जाणून घ्यावे, नंतर ग्रामस्थांशी बोलणी करावी, त्यांची आपोआप मानसिकता तयार होईल की हा कचऱ्याचा प्रश्न मिटवलाच पाहिजे.
काय तुमची बोलणी झालीत का महापौर असतील किंवा पालकमंत्र्यांशी किंवा अधिकाऱ्यांशी, काय तुमचं ह्याच्यावर बोलणं झालं का?
नाही, गेले 7 ते आज 8वा दिवस या ठिकाणी चालू झालेला आहे, परंतु कुठल्याही अधिकाऱ्यांशी किंवा पदाधिकाऱ्यांशी आमचं काही बोलणं झालेलं नाही आहे. परवा दिवशी फक्त या ठिकाणी माननीय महापौर येऊन गेल्या, परंतु त्या ठिकाणी असं काही कुठलं ठोस कुठला विषय झालेला नाही आणि जरी ते आमच्यापर्यंत परत आले तरी आम्हाला त्यांच्याशी कुठल्याही प्रकारचं बोलणं करायचं नाही. त्याच्या मागचं कारण असं आहे की गेले 20 वर्ष त्या सभागृहामध्ये ते काम करत आहेत त्या ठिकाणी नगरसेवक म्हणून. गेल्या वेळेस ज्यावेळेस हे आंदोलनं झाली त्यावेळेस त्या नागरिकांच्या बाजूने होत्या आणि आज मेयर झाल्यानंतर ते जर आम्हाला समजून सांगत असतील तर ते त्यांची कुठेतरी चुकी आहे. त्यांनी एक मानसिकता आणि एक समाजामध्ये एक आपण नागरिक म्हणून जर वावरत असाल तर त्यांनी त्या गोष्टीचा अभ्यास करावा आणि एक नागरिक म्हणून या इथल्या भागातील नागरिकांचा विचार करून जो निर्णय घ्यायचा तो घ्यावा, अशी आमची भावना आहे की या ठिकाणी यातून पुढं एकही गाडी न येऊन देण्याचं कर्तव्य त्यांनी पूर्णपणे पार पाडावं. आणि जे काय त्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं की पुणे शहराच्या 4 दिशेला आम्ही कचरा डेपो हटवणार आहे, तर त्या पद्धतीने त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा. या भागामध्ये परत यातून पुढं कुठल्याही प्रकारची गाडी येऊन न येऊन देण्याचं कर्तव्य त्यांनी पार पाडावं, अशी आमची सर्व नागरिकांची त्यांच्या बाबतीची एक मानसिकता आहे.
काय तिकडं तर सांगितलं जातंय महापौर किंवा पदाधिकाऱ्यांकडून आणि अधिकाऱ्यांकडून की आमचे ग्रामस्थाबरोबर बैठक झालेली आहे, ते आता तयार झालेले कचरा टाकायला. आज तुम्ही सकाळी सगळी ग्रामस्थांनी बैठक घेतली, काय नेमका आता निर्णय घेण्यात आला?
जसे आता तुम्हाला माहिती मिळाली आहे की दोन्ही गावचे उरुळी आणि फुरसुंगी दोन्ही गावचे ग्रामस्थ आणि सर्व कचरा डेपो हटाव संघर्ष समितीचे सदस्य यांनी एकत्रितपणे एक हा निर्णय घेतला आहे की इथून पुढे कुठल्याही प्रकारचं बोलणी महानगरपालिकेशी करायची नाही, प्रशासनाशी बोलणी करायची नाही. कारण बोलणी करून फक्त काहीतरी आश्वासनं दिली जातात. गेल्या वेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बाबा 9 महिन्याचा कालावधी द्या, आत्ताच आम्ही सत्तांतर करून आलो आहोत, मागच्या लोकांनी काही कामं केली नाही, आता आम्हाला 9 महिन्याची मुदत दिल्यानंतर आम्ही 100% त्या पद्धतीनं काम करू. पण त्याच्यानंतर आज 22-23 महिने झाले. त्याच्यानंतर संघर्ष समितीच्या निमित्तानं मीटिंग्ज होणार होत्या, प्रोग्रेस बघायचं होतं, इथे काय काम होणार आहे, कॅपिंगच्या पद्धतीने असेल, बाकी सगळ्या गोष्टी इथल्या कशा होतील याची एक मीटिंगसुद्धा आजपर्यंत झालेली नाही. त्यामुळे आता कुठल्याही आश्वासनांना बळी न पडता ज्या प्रमाणे पुण्याचे नागरिक 8 दिवस जर स्वाईन फ्लू असेल किंवा कचरा उचलल्या न जाण्यामुळे त्रस्त होत असतील की गेले 24-25 वर्ष ह्या नागरिकांचाही विचार त्या नागरिकांनी करावा, अशी संपूर्ण उरुळी आणि फुरसुंगी ग्रामस्थांच्या पद्धतीने कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे यातनं 8 दिवसात सहन नाही करू शकत तिथे 24-25 वर्ष लोक हे सहन करतायत, त्याचं उत्तर कोण देणार?
नक्कीच एवढे दिवस झाले ग्रामस्थांकडून हा त्रास सहन केला जातोय. आग लागल्यानंतर दरवर्षी ही आग लागते. आता तुमच्याकडून आरोप होतो की दरवर्षी मुद्दाहून आग पेटवली जाते. काय नेमकं ग्रामस्थावर परिणाम होतात, काय आतापर्यंतची काय घटना काय घडल्या?
साहजिकच आहे, आग लागल्यानंतर पहिल्यांदा धूर निर्माण होतो. धूर निर्माण झाल्यानंतर ह्या देवाची उरुळी असेल, फुरसुंगी परिसरात त्या धुराचा अत्यंत प्रादुर्भाव लहान मुलापासून, महिलांपासून वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांना हा परिणाम भोगावा लागतो. प्रत्येक वर्षी या ठिकाणी अशाच पद्धतीने उन्हाळ्यात आग लावली जाते, ती साधारणतः शुक्रवारीच लावली जाते. अशा पद्धतीने गेल्या 10 ते 12 वर्ष हा सगळा प्रकार चाललेला आहे. ह्यामुळं ग्रामस्थ आता ह्या सगळ्या गोष्टीला वैतागलेल्या आहेत. इथल्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. डास आसन, मच्छर आसन, त्यामुळे साथीचे रोग ह्या ठिकाणी होतात. अशा स्वरूपाचे सगळे आजार हे गेली 24 वर्षे सर्व ग्रामस्थ सोसत आहे. पुणेकरांना कळकळीची विनंती आहे की गेली 8 दिवसात तुम्ही त्रस्त झालेला आहात. गेली 24 वर्षे ह्या नागरिकांनी हा जो प्रश्न सहन केलेला आहे त्याचा सगळ्यांनी प्रामुख्याने विचार करून ह्या ठिकाणचा कचरा डेपो पूर्णपणे हटवण्यातच यावा ह्या भूमिकेशी दोन्ही ग्रामस्थ ठाम आहेत.
याच्यानंतर आता तुमचं काय बोलणी ह्याच्या पुढे तुम्ही करणार आहेत काय? का कचरा येऊ न देणार नाही? आता गाड्या आल्या होत्या का? त्याच्यानंतर तुम्ही काय ॲक्शन घेतली?
आम्ही उरुळी आणि फुरसुंगी ग्रामस्थ, मी संघर्ष समिती अध्यक्ष भगवान भाडळे. आम्ही इथे 8 दिवस झाले की त्यांनी गाड्या पाठवल्या नाही, आमच्या एक बी गाडी पाठवली नाही. इथून पुढं आम्ही एक बी गाडी इथं पाठवणार नाही. आणि महानगरपालिका सुरेश जगतापला मी फोनवर बोललेलो आहे की तुम्ही गाडी पाठवा, आम्ही त्याला उत्तर देतो. एवढंच सांगतो मी उरुळी आणि फुरसुंगीच्या वतीने.
नक्कीच एका बाजूला महापालिका असेल, पदाधिकारी असतील किंवा प्रशासन असेल, यांच्याकडून सांगितलं जातं की ही आग आटोक्यात आलेली आहे आणि आता आम्ही कचरा टाकण्यास सुरुवात करण्यात येतोय. मात्र इथं आल्यानंतर वेगळीच परिस्थिती आहे. ही आग आम्ही अजून आटोक्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे ह्याच्यापुढे एकही गाडी जी आहे ती या कचरा डेपोमध्ये टाकून दिली जाणार नाही, असा ठाम निर्णय फुरसुंगी ग्रामस्थ किंवा उरुळी ग्रामस्थाकडून सांगितला जातोय. त्याच्यामुळे आता पुणे शहरामध्ये पुन्हा एकदा कचरामय झालेलं पुणे आपल्याला पाहायला मिळतं की काय, अशी भीती व्यक्त केली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित होनकट्टेसह वीरेश आंधळकर, sharp news, Pune.